अहमदनगरमधील राष्ट्रवादी congress शरद पवार गट भिंगार शहर अध्यक्षपदी श्रावण काळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राजकारण हे समाजकारणाचं माध्यम असून युवकांनी पक्षाच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम करावं, जेणेकरून जनतेमध्ये आपल्याबद्दलचा विश्वास निर्माण होईल. सर्व पदाधिकाऱ्यांनी शासनाच्या योजनांची माहिती जनतेला द्यावी. पद हे शोभेचं नसून काम करण्यासाठी आहे. तरी नवनिर्वाचित कार्यकर्त्यांनी आपापल्या भागात राष्ट्रवादी congress शरद पवार गटाच्या माध्यमातून चांगलं काम उभं करावं, असं प्रतिपादन जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी केलंय. राष्ट्रवादी congress शरद पवार गट कार्यकारिणी बैठक राष्ट्रवादी भवन येथे संपन्न झाली. यात भिंगार शहर अध्यक्षपदी श्रावण काळे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी नियुक्तीपत्र देताना जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, आमदार प्राजक्ता तनपुरे, प्रताप काका ढाकणे, अभिषेक कळमकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देत श्रावण काळे यांची नियुक्ती करण्यात आली. प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.